अमोल बापूसाहेब पाटील.
ही केळीची पहिल्या वर्षीच लागवड आहे का कसं आहे?
नाही, पहिलेच वर्षी लागवड आहे.
कुठली जातीची व्हरायटी व्हरायटी कुठली?
जी नाईन पाटील बायोटेक जळगावची.
आणि हे किती एकरमध्ये समजा?
अं, दोन एकर आहे, म्हणजे अठ्ठावीसशे रुपये आहेत एकूण.
अठ्ठावीसशे रुपये. किती बाय कितीवर लागवड केली समजा?
अं, दोन्ही लाईनच्या मधलं अंतर आठ फूट आहे आणि रोपाच्या मधलं चार फूट.
बरं. अच्छा. अं, किती दिवसाचा बाग आहे? कधी लागवड केली?
लाग लागवड तेवीस डिसेंबरची लागवड आहे, दोन हजार चोवीस.
चोवीस. अं, रोप तर खास वाटायली. काही असं काही वेगळी तरतूद काय केली? समजा आता बुंदा वगैरे लाग चांगला मोठा दिसायला लागला, घड पण लागलाय, काही वेगळं असं तुम्ही सुरुवातीला?
मला सुरुवातीपासून अं, लागवड तेवीस डिसेंबरला झाली.
हां हां
त्याच्यामध्ये तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला तीन बेसल डोस टाकले आहेत.
बरं, काय टाकलं बेसल डोसला?
अं,
जवळ.
आपण डोस आपण देताना एकरी देतो आपण डोसाचा केळीच्या बागेला आपण. त्याच्यामध्ये पहिला डोस असतो ते साधारण तिसाव्या दिवशी देतो, दुसरा डोस हा साठव्या दिवशी देतो आणि तिसरा डोस हा नव्वदव्या दिवशी देतो आपण. ते तिसऱ्या दिवशी बेसल डोस देताना आपण त्याच्यामध्ये अठरा चाळीस दोन बॅग घेतल्या होत्या, अं, युरियाच्या दोन बॅग घेतल्या, पोटॅशच्या दोन बॅग घेतल्या होत्या, मायक्रोन्युट्रियनच्या दोन बॅग घेतल्या होत्या, अं, साधारण पुन्हा चोवीस चोवीसच्या दोन होत्या आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे आपण ठिबकमधूनच देतो त्याच्यामध्ये, कारण लिचिंगचं प्रमाण त्याचं खूप जरा जास्त असतं, त्याच्यामुळे आपण ते ठिबकमधून देऊन घेतो त्याच्यामध्ये.
हां. आणि म्हणजे बेड वगैरे सुरुवातीलाच तयार करून घेतलं होतं सगळं?
हां, आम्ही करतानाच बेडवर लागवड सुरुवात केली, सगळं केली होती सर्वच, कारण त्याच्यात कसं साईड इफेक्ट थोडे आहेत त्याच्यामध्ये, की जे म्हणजे मोठे आमचे जे अधिकारी साहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की बे बेडवर लागवड तुम्ही केली तर त्याची मुळाची जी तूट होणार आहे नंतर एक आपण ज्यावेळेस डबल माती लावतो त्यावेळेस मूळ तुटणार नाही, तुम्ही त्याची काळजी घ्या म्हणून आम्ही त्या बेडवर त्यांच्या हिशोबाने लागवड केली होती आम्ही.
हां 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 बरं, रोपाला काही वगैरे हे केलं होतं का तुम्ही?
अं, हा, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला त्याच्यामध्ये आपण मायक्रोरायझा म्हणून होतं बॅक्टेरिया, त्यासाठी मुळीची वाढ चांगली होण्यासाठी आपण बॅक्टेरिया त्याला दिल्या होत्या.
ते ह्याच्यामध्ये बुडवलं होतं का राय?
पुन्हा त्याचा ट्रायकोडर्मा दिला होता, म्हणजे जैविकची आपण केली होती, रासायनिक सुरुवातीला आम्ही दिले नाही.
हां.
अं, नंतर एक पंधरा दिवसांनी आम्ही नंतर रासायनिक ड्रिंचिंग केली आणि ह्युमिकची ड्रिंचिंग, तीन ड्रिंचिंग आम्ही त्याच्यामध्ये केल्या होत्या. त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीसशे होतं त्याच्यामध्ये.
ड्रिंचिंग केलं होतं?
हा, तीन ड्रिंचिंग केले होते आम्ही सुरुवातीला. एक महिन्या आधी आम्ही बेसल डोसच्या अगोदर तीन ड्रिंचिंग दिले होते आम्ही त्याला.
सुरुवातीचं काही म्हणजे पहिल्या दोन चार महिन्यात काय असं काही केळीबद्दल थोडं उन्हाळा होता काही तुम्हाला?
हा, थोडा कसं होतं, स्ट्रेस येतो पिकांवर त्याच्यामध्ये उन्हाचा, त्याच्यामुळे पाणी व्यवस्था आपण त्याच्या जर पद्धतीने केलं तर काय अडचण येत नाही.
हां.
मग त्याच्यामध्ये आपण काय केलं, पाणी अं, दोन दिवसाला ऍड करून दोन दोन घंटे आम्ही त्याला पाणी दिलं होतं साधारण सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्या.
कधी सकाळी द्यायचं का संध्याकाळी?
अं, सकाळी एक ऊन पडायच्या अगोदर त्याला पाणी दिलं ना की गारवा राहतो जमिनीमध्ये त्याच्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये काय असं समजा आज बाग तुम्ही गोष्ट आली तर उन्हाळ्यात लागवड तुम्ही हिवाळ्यात केली, कालखंड पूर्णपणे उन्हाळ्याचा गेला, काही थोडं केलं का समजा ही चांगली वाढीसाठी?
हम्म, हम्म. हा, हिवाळ्यात केली, बरोबर आहे.
कारण काही लोकांच्या बागात थोडं नुकसान झालं.
हो, अं, त्याच्यामध्ये आपण सिलिकॉनचा वापर त्याच्यामध्ये केला होता, कारण त्याच्या हा फवारणीमध्ये सिलिकॉन दिला आणि जमिनीत पण सिलिकॉनचं प्रमाण दिलं होतं आपण त्याच्यामध्ये.
बरोबर, फवारणी जमिनीतून
हा, जमिनीतून आम्ही अं, त्याच्यामुळे पाण्याची जी जाडी आहे ती चांगली झाली आणि पाण्याचं जे अं, बाष्पीभवन होणार होतं ते थोडं प्रमाण कमी झालं त्याच्यामध्ये, आम्हाला ते
हा
आणखी त्याच्यामध्ये फायदा दुसरा काय होतो बघा, पाणी जर आपल्याकडे असेल, पाणी जर असेल तर पाट पाणी जर दिलं आपण
थोडं प्रमाण आलं. हम्म.
हा
तर आणखीन फायदा होऊ शकतोय.
पाट पाणी दिलं कुठल्या कंडिशनला पहिल्या का कधी?
हो, पाट पाणी काय लागवडीपासून समजा तेवीस डिसेंबरची लागवड आहे आपली बरं का, एक अं, दोन महिन्याच्या समजा तीन महिन्याच्या आतमध्ये
तीन महिन्याच्या तुम्ही पाटानेच पाणी दिलं पाहिजे.
पाट एक दोन पाट पाणी दिलं ते आम्ही. जर पाणी जर आपल्याकडे असेल उपलब्ध तर पाट पाणी दिलेला बी त्याचा फायदा होतोय.
हा आणि लागवड डिसेंबरमध्येच का केली? समजा चिलिंग इफेक्ट असतो, कसं काय त्याचं चिलिंग वगैरे इफेक्ट काय ते तो टाळलं जातो.
अं, लागवड करण्याचं आमचं सगळ्यात मोठं कारण होतं की कारण कसं असतं, आपण एवढं खर्च करतो त्याच्यामध्ये, पण उत्पन्नामध्ये आपल्याला दोन रुपये प्रॉफिट झाला तर रिस्क आम्ही घेतली होती सर्वांनीच, पण जर त्याच्यामध्ये फायदा झाला तर आमचा दोन रुपये फायदा पण होईल.
नाही नाही,
आम्ही ह्या हिशोबाने लागवड एक महिना अगोदर सर्वांच्या हिशोबाने आम्ही केली होती लागवड त्याच्यामध्ये.
त्या हिवाळ्याच्या आधी चिलिंग केलं काय तुमचा माल हातात येतो.
हा, आमच्या चिलिंगमध्ये निघून जाईल, माल हातात येऊन जातो आमचा.
सुरुवातीच्या म्हणजे आतापर्यंतच्या काळात काय रोगात वगैरे काय केलं काही
अं, तसं व्यवस्थापन चांगलं होतं आणि सुरुवातीला आम्ही फवारणी आम्ही एक पाच दिवसाला फवारणी घेतल्या होत्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकांच्या. एक साधारण पंचेचाळीस दिवसापर्यंत फवारण्या घेतल्या, त्याच्यानंतर एक पंधरा पंधरा फवारण्या घेतल्या.
काय थोडं फवारणी बद्दल थोडं सांगा.
अं, त्याच्यामध्ये ॲक्ट्रा म्हणून एक आहे, ते थ्रिपसाठी आहे, आणि रोको हे अं, बुरशीनाशक होतं त्याच्यामध्ये, म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य हे बुरशीनाशक आम्ही त्याच्यामध्ये आलटून पालटून वापरतो आम्ही त्याच्यामध्ये.
वर्षाच्या
हा,
वापर चालू त्याच्यामध्ये काय असं दुसरं काही असं खत वगैरे काही चांगलं कुठलं कसं खताचं कसं
तर ते व्यवस्था
सध्या ड्रिपनं खत सुरू आहे सध्या. ड्रिपनं सध्या आता कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन बोरॉन असेल त्याच्याबरोबर पुन्हा तेरा झिरो पंचेचाळीस, बारा एकसष्ट, पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट, आणखी म्हणलं तर मायक्रोन्युट्रंट आहे त्याच्याबरोबर. आणखीन त्याच्याबरोबर आता सध्या झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास.
आदलून बदलून चालू
हा, आलटून पालटून एक चार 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 ते पाच दिवसाला आलटून पालटून खतं चालू आहेत.
आणि पाण्याचं तुम्ही दोन ड्रिपचं टाकलं, किती बाय किती म्हणजे सोळाचं आहे का वीसचं आहे?
सोळा सोयाबीनसाठी बघा ते.
आता सध्या पावसाळ्यामुळे काही एवढं पाणी नाही.
सध्या पाण्याची आवश्यकता एवढी नाही, पण आपण समजा आपल्याला खत सोडायचं म्हणलं का एक अर्धा तास ठिबक चालू करून त्याला पाणी देऊन एक पंधरा वीस मिनिटं परत चालून बंद करतो. एक दीड तास पाणी चालते म्हणायचं तरी पण.
सध्या समजा हे केळीचा गड सुरुवातीचा लागला वगैरे केली, किती कालाचा अवधी राहिला तुमचा हे पूर्ण त्याला सगळा पूर्ण बागेचा पूर्ण कधी होईल सगळं तुमचं हार्वेस्टिंग काढण्यासाठी?
साधारण तीन महिन्यात बाग पण हार्वेस्ट होऊन जातो, म्हणजे लागवड केल्यापासून साधारण अकरा महिन्यात तुमचा बाग पूर्ण बाहेर पडतो.
पूर्ण
हा, टिश्यू कल्चर तेवढा फायदा एक आहे.
असं आहे.
हा, त्याची तुमची बाग एकसारखी समान येते आणि वाढ एक समान होते आणि बाग एक टायमाला सगळाच निघून जातो तुमचा, एक साधारण महिन्यात सगळं तुमचा बाग संपून जातो.
किती अपेक्षित आहे ॲव्हरेज उत्पन्न म्हणजे थोडं टनामध्ये समजा.
त्याच्या ॲव्हरेज समजा बरं का आता, अं, एकरी समजा एक तीस टनापर्यंत माल निघेल, तीस ते पस्तीस टन समजा. तीस टन जरी धरला आपण, दोन एकरचं समजा साठ टन. समजा आता भाव आहे अठ्ठावीस तीस रुपये, पण आपण समजा वीस रुपये धरू समजा त्यावेळेस.
चांगला भेटतो सणासुदीचा काळ आहे, तुम्हाला चांगला भेटावा.
<laughs> एक दहा ते बारा दहा ते बारा लाखापर्यंत अपेक्षित आहे उत्पन्न समजा.
अं, मला एक्सपोर्टसाठी काही नियोजन करा, चांगलं दिसतंय.
म्हणजे फण्याचं नियोजन आपण एक्सपोर्टसाठी केलेलं आहे. आम्ही ठेवताना असं मोजून पाहिले आपण तर आम्ही त्याच्यातलं फण्या आम्ही कट केलेले आहे त्याच्यामध्ये, आणि आठ ते नऊ फण्या आम्ही याच्यामध्ये ठेवले. त्याचं कारण काय, शेवटच्या फण्याला गोंडा फणी म्हणतात. ही जरी ठेवली तर शेवटला ते व्यापारी काढून टाकतात, म्हणून आम्ही काय केलं, सुरुवातीला काढून टाकले आणि हे व्यवस्थामध्ये बरोबर असं मोजून आम्ही आठ फण्याच्या ठेवले. त्याच्यामुळं झाडाचं वजन जर निश्चित कमी आलं तर रेट जास्त आल्यामुळे आम्हाला ते फायदा होईल.
म्हणजे त्यानुसार आमचं नियोजन सुरू आहे. एक्सपोर्ट माल पावायच्या नियोजनानुसार आहे, तसं नियोजन आहे समजा.
फायदा होतो कारण माल चांगला. अं, आता सध्या किती खर्च आला एक अंदाजे सध्यापर्यंत म्हणजे पूर्ण या सध्यापर्यंत तरी सांगा.
सध्यापर्यंत एक दोन अडीच लाखापर्यंत गेले की दोन एकर समजा, दोन एकरचं.
एकरला आपल्या कुठल्या विभागाच्या शासकीय
हो,
एम आर एस मधून लाभ आम्हाला रोपा संदर्भात ते मिळणार आहे.
महात्मा गांधी अं, ह्याच्या त्याचा लाभ घेतला आहे.
एम आर एस मधून
रोजगार हमी.
हा रोजगार हमीतून आम्हाला मिळालं.
हा, रोजगार हमी योजनेचा त्याचा आम्ही लाभ घेतलेला आहे.
त्याचं कृषी विभागाचं आम्हाला त्याच्याबद्दल खूप सहकार्य असतं आणि मार्गदर्शन आम्हाला महिन्याला विजिट करून ते मार्गदर्शन आम्हाला करीत राहतात आम्हाला त्याचे.
तसे आपले सरडे साहेब आहेत समजा, अं, खोत साहेब आहेत, पुन्हा तुम्ही स्वतः पवार साहेब आहेत, तुमच्या सहकार्याने आम्हाला म्हणजे अं, त्याचा आम्हाला लाभ घेता आला योजनेचा.
हा खोत साहेब आहेत, त्यांचं वैयक्तिक आमच्याकडे सर्वांकडे लक्ष असतं त्यांचं.
नाही, आम्हाला बरं वाटलं बाग उत्कृष्ट पद्धतीचं आलं. आपल्या भागात थोडं जरा नवीन पद्धतीनं ऊसाच्या बाबतीत आणि सोयाबीन आता लोक जरा थोडं चेंज व्हावं. तर हार्वेस्टिंगच्या टाइमला बी होता आपण कसं त्यावेळेस हिशोबाने तर, अं,
अ, या ठिकाणी पाटील साहेबांनी जसं अ, केळी लागवड केली त्याच पद्धतीने इतर शेतकऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर अ, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमधून जर केळी लागवड असेल, अ, आंबा लागवड असेल, तर अशा प्रकारे जर फळबागचा लाभ घेतला तर अतिशय उत्कृष्टरित्या त्यांना उत्पन्न भेटू शकतं. की जसं यांनी अडीच एकरमध्ये आपल्याला एक हेक्टर क्षेत्रामध्ये अ, तीन हजार सातशे चार रोपं एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट पाच मीटरवरती लागवड ही आपल्याला करावी लागते. तर अ, रोजगार हमी योजनेमधून अ, शंभर टक्के अनुदान आहे, तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी यात- यातून लाभ घ्यावा. ज्या पद्धतीने आपण पाहिलं की येरमाळा येथे सुद्धा अ, जवळजवळ दहा एकरवरती केळी लागवड झाली आणि अतिशय उत्कृष्टरित्या की एक्सपोर्टसाठी सुद्धा त्यांनी तयारी केलेली आहे. खरंच त्या शेतकऱ्यांचं अभिनंदन. आणि असे जर शेत चांगले जे शेतकरी आहेत त्यांनी कृषी विभागाच्या सानिध्यात येऊन अं, ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या माध्यमातून आपलं आणि आपल्या बरोबरच अं, जसं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल त्या पद्धतीने गावाचं शे- देखील उत्पन्नात वाढ होत असते. तर मोठ्या प्रमाणावर त्या शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा असं कृषी विभागाच्या वतीने मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो.
सर्व शेवटला सगळ्याचे आभार मानतो. तुमच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. तुमचा एक्सपोर्ट मॉल हो, जास्तीत जास्त किंमत लागून तुमचं बघून थोडे शेतकरी वाढवत आपल्या मराठवाड्यामध्ये, थोडी ऊसाचं सोडून जरा थोडं पैसे लोकांसाठी राहावं अशी इच्छा बाळगतो आणि प्रार्थना करतो आणि थांबतो.